मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चाललोय आज कंसऱ्या गडवर आणि हे गाव आहे वारसा. वारसापासून आपण जाणार आहे कंसऱ्या गडला. तर आपण गाव बघू शकता आणि आपल्याबरोबर उत्तम भाऊ ठाकरे पण आहेत आणि आपले काका आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. उत्तम भाऊ ठाकरे यांचं मी चॅनल आहे यूट्यूबला, उत्तम ठाकरे म्हणून. ते पण यूट्यूबला व्हिडिओ करता, तर लाईक करा. मित्रांनो, तुम्ही वारसा गाव बघू शकताय कसं आहे. चला मित्रांनो, आता आपण इथून निघू. झाकराई गुजरात हद्द.
झाकराय.
इथून मित्रांनो गुजरात हद्द चालू होणार. ही आहे कंसऱ्यागडची पहिली पायरी, झाकराई.
झाकराय. झाकराय बाय.
मित्रांनो, आता इथं लागला आहे पोलीस नाका गुजरात हद्दीचा. कंसऱ्यागड 4.5 मित्रांनो, आता आपण आलोय कंसऱ्या गडला. तर तुम्ही दृश्य बघू शकता.
हे आहेत खळपांड. तिथं तिथं.
मित्रांनो, आपण इथून नारळ घेणार आहे. नारळ आहे 50 रुपयाला. मित्रांनो, या ठिकाणी आहे शिवपांढर.
चला आता आपण दर्शनला चालणार. पुढं तुम्ही गडी हेरू शकता. जुना ते नंतर इकडं वर नवीन. तर
आपण आलोय आता फायनली गडाजवळ.
सागरा पिशवी घाल ना, पिशवी काढ.
कोण कोण हसलं? कोण कोण?
त्याच्यामुळं मी एक पुस्तक घेत होतो, पण तिथे लगे ओढून घेतलं ना मग मला. असणार बुवा आहे आणि तोच आपल्याला बस.
लगेच इथं होऊन घेतलं. मी डायरेक्ट गेटवर इथं शोधून आलो. पण आपण ज्या एरियात आहे ना तिथून पण. ए सर रोया सर का सर तर भाऊ.
मित्रांनो, आपलं फायनली दर्शन झालंय देवाचं. आणि आहेत गोरख काका आणि महेंद्र काका आणि हा सागर आहे, रोहित आहे का?
हाय कर.
हा.
तुम्ही हेरू शकता त्या प्रकारचा परिसर. तर तुम्ही हेरू शकता आजूबाजूला परिसर. चला, आपला दर्शन व्हायचे, आता आपण जाऊ खाली.
जुनागड खाली पायथ्याला आहे. मित्रांनो, आपलं दर्शन झालंय. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.